हॅलो, नमस्कार, मी नीता आणि पुन्हा एकदा माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. जर कालचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल तर काल आम्हाला डिकेथलॉनमध्ये जायचं होतं, काही सामान घ्यायचं होतं, काही गिफ्ट घ्यायचं होतं. तर काल जाणं झालं नाही कारण पाऊस पडला खूप जास्त काल आणि पावसामुळेच आज वातावरण असं आहे. आत्ता लाईट आहे त्यामुळे असं खूप जास्त असं ऊन आहे असं दिसतंय, पण आज अजिबातच अजिबातच ऊन नाही आहे, मस्त असं वातावरण आहे. मग म्हटलं की आज अश्विनचा बर्थडे आहे तर संध्याकाळी वेगळा प्लॅन असणार आहे डिनरचा वगैरे. संध्याकाळचा वेळ असाच जातो, मग संध्याकाळीही जाणं होणार नाही, म्हणून आत्ता थोडंफार स्वयंपाकाचं आटपून घेतलं आहे. असं माहिती असतं तर बाहेरच लंच केला असता, पण ठीक आहे, डिनरच छान वाटतं मला लंचपेक्षा. तर आता डिकेथलॉनमध्ये जाऊन येतो पटकन आणि त्यानंतर थोडंसं केक डेकोरेशन करायचं आहे. डिकेथलॉनमध्ये ॲक्च्युली मला अश्विनसाठी गिफ्ट घ्यायचं आहे, पण बघूया आता ते कितपत तिथे मिळतं, त्यांना आवडतं नाही आवडत. आणि रियांश बर्थडे अश्विनचा आहे पण गिफ्ट रियांशला हवं आहे, तर त्यांनीही त्याच्या गोष्टी म्हणजे डिसाईड करून ठेवल्या आहेत की त्याला काय पाहिजे आहे. तर बघू त्याच्यासाठीही घ्यायचं आहे, पण त्यालाही हेच सांगून घेणार आहे की त्याचा जूनमध्ये बर्थडे असतो तर हे तुझं बर्थडे गिफ्ट आहे असंच म्हणून त्याच्यासाठी जर घेतलं तर हे सांगूनच घेणार आहे, नाहीतर आत्ता वेगळं आणि बर्थडेच्या वेळी वेगळं असं तो करेल. तर चला बघूया काय काय होतं. काल जाणं झालं नाही आणि माझं मन त्यातच होतं, म्हणून लवकर जाऊन येतो आणि संध्याकाळी जे काही थोडंफार सेलिब्रेशन करेल ते सगळं तुमच्याशी शेअर करणारच आहे. तसं खूप तामझाम किंवा मग खूप सारा काहीतरी करणं हे अश्विनलाच बेसिकली आवडत नाही, प्रत्येकाची आपापली चॉईस असते. जे मला खूप आवडतं पण त्यांना नाही आवडत, सो ठीक आहे, त्यांच्या हिशोबाने अगदी काय म्हणतात म्हणजे केक कटिंग करणं, डिनरला जाणं, बस एवढंच असतं. प्रत्येक वेळी असंच होतं, मी काही ना काही प्लॅन करते की नाही यावेळी असं झालं पाहिजे, पण ते कधीच वर्कआउट होत नाही. आत्ताही अश्विन काम करत बसले आहेत, पण ठीक आहे, असो. चला आता डिकॅथलॉनमध्ये जाऊया आणि काय काय शॉपिंग केली हे मी तुम्हाला घरी आल्यावर दाखवते.
Fake a smile until I look away. But I've known you too long, it hurts to watch your blue eyes fade to gray as you fade away. As you fade away.
Yeah, I'm about to fade away. 'Cause every time I wake up I feel like it's Monday. Something's going
चप्पल काढूनच ठेव रियांश. रियांश
Staff announcement requesting daily manager to the welcome desk. I repeat, daily manager to the welcome desk. Thank you.
नहीं आएगा उसको. हो जाएगा, कन्वर्टेबल है ये. अरे अरे मेरी तरफ क्यों आ रहा है?
छत्री पण एक गेली POTM लावलाय तो.
आउच. रियांश आ गया है, वैसे ही आ गया है, तो वैसे ही आ गया. मतलब बिना सीखे हुए आ गया रियांश. देख ना, बिना सीखे हुए आ गया. हाँ हाँ, चला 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 ना, खडे मत रहे. आल्यानंतर लगेचच स्केटिंग दिसले, घातले, ट्राय केले आणि न शिकवता त्याला आलेही. पहिले जे त्याचे स्केट्स होते ते त्याला येत होते, त्यामुळे कदाचित आले असतील, पण तो लवकर या सगळ्या गोष्टी कॅच करतो. आणि त्याची Shopping म्हणजे स्केटिंग तरी घेऊन झाला आहे, बाकी सगळी सेफ्टी किट त्याच्याकडे आहे. त्यानंतर अश्विनसाठी काही जिमच्या गोष्टी घेतल्या आणि स्पोर्ट्स ब्रा इथे होत्या. तर स्पोर्ट्स ब्रा माझ्याकडे जी आहे ती पॅडेड आहे, पण त्याचे जे पॅड्स आहेत ते मुव्हेबल आहेत आणि ती कम्फर्टेबल नाही. हे जे होते त्याचे जे पॅड्स होते ते मुव्हेबल नव्हते आणि खूप कम्फर्टेबल वाटत होते. पण आत्ता सध्या मी स्पोर्ट्स ब्रा घेणार नाही आहे. आपण एक्सरसाइज करतो, वर्कआउट करतो, तर त्यासाठी स्पोर्ट्स ब्रा ही लागतेच, एक तरी आपल्याकडे असली पाहिजे चांगल्या क्वालिटीची. आणि माझ्यासाठी काहीतरी बघत होते तोपर्यंत हे दोघंही गायब झाले. 2 ते 3 राऊंड माझे पूर्ण डिकॅथलॉनमध्ये फिरून झाले आणि फायनली एका कोपऱ्यामध्ये जिथे स्विमिंग गॉगल्स आणि कॅप मिळत होती त्या सेक्शनला मला हे दिसलं. म्हणजे आज मॅक्सिमम Shopping ही रियांशचीच होणार आहे. ॲक्च्युली समर कॅम्पला त्याला टाकायचा असा आमचा विचार आहे, म्हणूनही या सगळ्या गोष्टी घेतल्यात. तर अश्विनसाठी ही गोष्टी घेऊन झाल्या, रियांशने तर खूप साऱ्या गोष्टी घेतल्या. मग मी माझ्यासाठी बघत होते, तसं मला घ्यायचं काहीच नाही आहे, ऑलरेडी माझ्याकडे आहे. पण असंच बघायचं म्हणून बघत होते. टी शर्ट्स वगैरे छान होत्या, पण I don't think की त्या खूप म्हणजे महाग होत्या, मला तरी वर्थ नाही वाटत. फायनली आमची Shopping झाली.
7 वाजलेत आणि तिघही आम्ही तयार झालो आहेत. आणि थोडासा एक प्रॉब्लेम असा झाला आहे की माझा माईक जो आहे तो खराब झाला आहे आणि विदाऊट माईकच मी बोलते आहे, त्यामुळे व्हॉईस म्हणजे एक्स्ट्रा व्हॉईस पण येत असेल तर त्यासाठी सॉरी. आणि छान असे जे एडीचे इयरिंग्स घेतले होते विमेन्स डेच्या दिवशी, तेव्हापासून हे आज घालण्यात आले, तर छान वाटतंय. त्यानंतर हा एक नवीन ड्रेस जो मी मीशोवरून मागितला आणि हाच नाही तर अजून 3 ड्रेसेस आहेत आणि अजून बाकीचंही सामान आहे. तर जेव्हा सगळी Shopping एकत्र मी तुमच्याशी शेअर करेल, अजून 1-2 गोष्टी यायच्या आहेत. तर हा ड्रेस म्हटलं की चला आता आलाच आहे, आजच आलाय, तर नवीनच ड्रेस घालावा, नाहीतर मी ब्लॅक थीम अशी करणार होती, दोघांनाही ब्लॅक घालायला सांगितलंय, पण म्हटलं चला ब्लॅक आणि रेडचं कॉम्बिनेशनही खूप मस्त दिसेल. तर मस्त ड्रेस आहे, स्लीव्ज याच्या अशा आहेत. पूर्ण मी याचा जेव्हा Shopping हॉल जेव्हा शेअर करेल तेव्हा सगळं मी तुमच्याशी शेअर करणारच आहे. पण आत्ता तरी हा ड्रेस मला आवडला आहे. फक्त याचा एक थोडासा प्रॉब्लेम झाला आहे की एम साईज मी नेहमीच ऑर्डर करते, पण मीशोवर असं होतं की एम साईज न मागवता मला स्मॉल साईज मागवावी लागेल, कारण बरेचदा असं झालं की एम साईज मागवली, यामध्ये ऑप्शन नव्हतं स्मॉलचं म्हणून मी एम मागवलं, पण थोडंसं हे लूज दिसतंय. जर थोडीशी आणखी फिटिंग आली तर आणखी छान दिसेल. कलर छान आहे, प्रिंटही छान आहे, स्लीव्ज मस्त आहेत, डिझाईन अशा काय म्हणतात त्याला, याला कोणत्या स्लीव्ज म्हणतात, फुग्गेवाला <laughs> तर छान आहे आणि लेंथही बऱ्यापैकी आहे अशी, तर छान वाटतोय. सगळे जेव्हा ड्रेसेस येतील त्याचा पूर्ण एक मी व्हिडिओ बनवणार आहे. चला आता केक कटिंग करायचं आहे. जसं मी बोलले की खूप तामझाम नाही आहे, केक कटिंग करायचं आहे आणि त्यानंतर लगेचच डिनरला जायचं आहे. सो चला केक कटिंग करूया.
तर ही आहे आजच्या केकची theme, trading, market, buy, sell, Sensex, Nifty, money and all. कामच इतकं जास्त असतं अश्विनला, पण त्या सगळ्यातून वेळ काढून आता हे सुद्धा काम म्हणजे होत राहतं आणि यातही भरपूर वेळ जातो, कधी कधी जेवायलाही वेळ मिळत नाही. मला ॲक्च्युली मनीवाला थीम करायचं होतं, माझ्या डोक्यात एक आयडिया होती, पण मला ते मिळालं नाही आणि ही एक थीम मला दिसली म्हणून मी ही आणली, कारण हीही सुटेबलच होती. आता सध्या हेही काम वाढतच आहे, मग म्हटलं चला प्रत्येक वर्षी काहीतरी वेगळी थीम करायची असते, यावेळी ही थीम केलेली आहे. तर बघूया आता अश्विनला आवडते का, त्यांना अजिबातच आयडिया नाही आहे. केक मी बनवून ठेवलेला आणि रेडी झाल्यानंतर सगळ्यात खाली फ्रीजमध्ये उलट्या साईडनी ठेवला होता, म्हणजे जे टॉपर्स आहे त्याची फ्रंट साईड नव्हती म्हणून त्यांना कळलाच नाही. तर ते म्हणत होते की हे काय बनवलं आहेस, म्हणजे काय यातून काय मेसेज देण्याचा तुम्हाला प्रयत्न करतेस. त्यांना वाटलं की मी त्यांना सांगते आहे की ऑलरेडी तुमच्याकडे वेळ नाही आहे आणि या सगळ्या गोष्टीमध्ये तुम्ही अजून वेळ घालवताय, म्हणजे आमच्यासाठी वेळच नाही आहे असं त्यांना वाटलं. म्हणून ते मला विचारत होते की यातून तुम्हाला काही मेसेज देण्याचा प्रयत्न <laughs> करतेस का, पण असं काहीच नव्हतं. मी चांगलं म्हणूनच त्यांच्यासाठी हा थीम केक बनवला होता. त्यांना आवडला, पण तरी त्यांच्या डोक्यात होतं एक की ही काहीतरी मेसेज देण्याचा मला प्रयत्न करते आहे, पण असं खरंच सांगते असं अजिबात नव्हतं. मलाही तेव्हा एका क्षणाला वाटलं की येस, हे पण होऊ शकलं असतं जे त्यांच्या डोक्यात आलं, पण असं माझ्या डोक्यात नव्हतं. मी चांगलं म्हणूनच तो थीम केक बनवला होता.
हुआ मैसेज है इसके लिए मेरे को लग रहा है कुछ छुपा हुआ मैसेज है क्या कुछ?
कुछ मैसेज नहीं है.
पॉजिटिव मैसेज है कि नेगेटिव मैसेज है?
हाँ, पॉजिटिव है ना, ये आप करते हो इसलिए.
पॉजिटिव।
To you, happy birthday to you, happy birthday dear Rashmi, happy birthday to you, may God bless you, may God bless you, happy birthday dear Papa, happy birthday to you. आजच्या केकचा फ्लेवर पायनॅपल प्लस स्ट्रॉबेरी असा मिक्स होता. बेस पायनॅपल आणि आत लेअरमध्ये जो क्रश टाकतो तो स्ट्रॉबेरी वापरला. खूप मस्त लागत होता, खूप टेस्टी. आणि तरीही एक दिवस मी आधी केक बनवते, पण तरीही दुसऱ्या दिवशी केकची जी सॉफ्टनेस असते, फ्रेशनेस असतो, इतका टेस्टी म्हणजे तोंडात टाकल्यानंतर असा विरघळतो केक. आणि मलाच माझा कौतुक करावंसं वाटतं की आहा, मस्त केक बनला होता. तर तिघांनाही खूप आवडला, खूप म्हणजे आत्ता जर आम्हाला डिनरला जायचं नसतं तर अर्ध्यापेक्षा जास्त केक संपला असता. उद्यापर्यंत थोडासा हार्ड होतो, कारण जे क्रीम असतं आतमधल्या लेअरमध्ये ते मी अगदीच कमी वापरलं आहे, तुम्ही बघू शकता. त्यामुळे तो हार्ड होतो. जेव्हा कस्टमरला द्यायचं असते तेव्हा थोडंसं लेअरमध्ये क्रीम वापरावं लागतं, नाहीतर मग हार्ड वाटतो आणि लवकरच तो ड्राय पडतो. त्यानंतर आम्ही डिनरसाठी निघालो. एका प्युअर व्हेज हॉटेलमध्ये गेलो, पण रियांशला आज नॉनव्हेज खायचं होतं, तर तिकडून रिटर्न आलो दुसऱ्या हॉटेलमध्ये जिथे नॉनव्हेज मिळतं, तर त्याच्यासाठी स्पेशली नॉनव्हेज आणि बाकीचं असं ऑर्डर केलेलं आहे.
कैसा है?
तर छानपैकी गप्पा करत आम्ही डिनर केलं. त्यानंतर थोडंसं फोटो सेशन रियांशसाठी इथे, म्हणजे लहान मुलांसाठी असं छोटंसं गार्डन होतं, तिथे त्यांनी एन्जॉय केलं. मित्र बनवायला तर त्याला अजिबातच वेळ लागत नाही. थोडंसं फोटो सेशन, रील्स वगैरे काढून झाल्या. तर असं सिम्पल साधं आजचं सेलिब्रेशन झालं. जिथे आम्ही हॉटेलमध्ये गेलेलो तिथे मस्त असा बँकेट हॉल पण होता, म्हणजे Birthday Celebration किंवा असा छोटा मोठा प्रोग्राम असेल तर त्यासाठी मस्त असा हॉल होता. छान होतं जेवण, सगळ्यांना आवडलं. आणि डिनर झाल्यानंतरच बर्थडे बॉय लगेचच रेस्टॉरंटच्या बाहेर निघाले, म्हणजे जेवण झाल्या झाल्या घरी जायचीही त्यांना इतकी घाई लागलेली आहे की बस.
तर डिनर करून आलोय आणि आत्ता मी एकटीच आली आहे. रियांश आणि अश्विन दोघं जणं खाली आहेत. थोडंसं वॉक करायचं आहे. जेवण एवढं काही फार झालं नाही आणि माझा तोच प्रॉब्लेम, माझा काय आमच्या तिघांचाही तोच प्रॉब्लेम आहे की बाहेर जेवायला गेलं की एकतर कमी खाणार आहे, म्हणजे लिमिटेड ऑर्डर करावं लागतं आणि त्यातलंही बरंचसं असं वाया जातं, त्यामुळे हे खूप वाईट वाटतं. आजही तसंच झालं. ॲक्च्युली जो तो बटर नान होता तो खूप जास्त बटरी होता, त्यामुळे मला तो नंतर शेवटी शेवटी अजिबातच जात नव्हता. असं वाटत होतं की काहीतरी होणार आहे, म्हणून तेही खाण्यात आलं नाही. आणि रियांशनेही त्याचे ते जे मागवलं होतं नॉनव्हेज ते खाल्लं आणि बस त्याचं त्यातच झालं. आमचा हाच प्रॉब्लेम असतो, म्हणून आम्ही मॅक्सिमम टाईम मागवायचंही असेल, म्हणजे बाहेर जेवायचं असेल तर घरीच मागवतो, म्हणजे मग ते राहतं आणि आपल्या सोयीनुसार आपल्याला खाता येतं. असो ते झालं. पण ठीक आहे, केक अश्विनला आवडला आणि केक मस्त झाला आहे. पायनॅपल फ्लेवर सगळ्यात बेस्ट, चॉकलेट आणि पायनॅपल हेच माझे ऑर्डरही जास्त असतात आणि मला जेव्हा घरी बनवायचं असतं तेव्हाही मी पायनॅपलच बनवते, खूप छान लागतो. तर आता खाली वॉक करायला जायचं आहे आणि हा ड्रेस एम साईज आला. जसं मी बोलले की थोडीशी फिटिंग याची ना म्हणजे करावी लागणार, तर मी असा हा जो माझ्याकडे गोल्डन बेल्ट आहे तो लावलाय, पण तरी काय होतं हा पोर्शन आहे ना, हा पोर्शन थोडासा मोठा दिसतो आणि मग असं पोट निघालंय असं दिसतं. तर त्यामुळे जसं मी आता बेल्ट लावलाय त्यामुळे कळत नसेल तर मी बेल्ट काढून दाखवते. तर हे बघा, हे असं म्हणजे मॅटर्निटी किंवा मग जे हेल्दी आहे त्यांच्यासाठी अशी फिटिंग ठीक आहे, पण मला वाटतं की हा इथून थोडासा असा फिटेड पाहिजे होता, म्हणजे एवढी एवढी फिटिंग पाहिजे आहे, तर एवढा लूज आहे. I think बघूया आता हा ड्रेस रिटर्न करून जर यात स्मॉल साईज मिळत असेल तर तो मी मागवेल, किंवा मग इथून असे नॉट बांधावे लागतील, म्हणजे त्यांनीही व्यवस्थित फिटिंग येईल. तर पण ड्रेस छान आहे, फक्त एकच तो प्रॉब्लेम होत होता की असं इथून हा जो पोर्शन आहे तो थोडासा जास्त वाटतो. तर अशा ड्रेसेसमुळे जे फ्रॉकसारखे असतात, पण हे तेवढेच कम्फर्टेबलही आहेत. मस्त कॉटनचा कपडा आहे आणि कलर सुंदर आहे, स्लीव्ज मस्त आहे, त्यामुळे मला आवडला आहे. बघूया, स्मॉल साईज मिळाली तर स्मॉल साईज मागवेल. पहिले तुमच्याशी जे सगळं आलं आहे ते शेअर करेल. तर चला, असं होतं आजचं छोटंसं मस्त birthday celebration. नेहमी असंच असतं आणि नेहमी मी म्हणत असते की काहीतरी वेगळं करेल, पण ते पॉसिबल होत नाही. ठीक आहे, आता कंटिन्यू रियांश, माझा बर्थडे, ॲनिव्हर्सरी सगळंच येणार आहे. तर नेक्स्ट टाईम नक्की प्लॅन करेल. I think ॲनिव्हर्सरीच्या वेळेस काहीतरी प्लॅनिंग मी करणार आहे, मीच करणार आहे प्लॅनिंग. तर बघूया किती वर्क होतं. तर चला, आजचा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल परत सगळ्यांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. असेच व्हिडिओज पाहत राहा आणि जर तुम्हाला आणखी कुठल्या विषयावर व्हिडिओज पाहायला आवडत असेल तर तसंही मला कमेंट करून सांगा. चला, आत्ता व्हिडिओला इथेच थांबवते. उद्या घेऊन येईल परत छानसा एक नवीन व्लॉग. तोपर्यंत बाय.